इकडे रजनी कलाला विचारत असते की कला, अगं मला वाटतंय उद्या आपण आमरस पोळीचा बेत करूयात का? तेवढ्यात आबा देखील तिथे आलेले असतात. आबा म्हणतात, काय प्रश्न आहे हा, काय प्रश्न झाला का? अगं रजनी, आंब्याच्या दिवसामध्ये आमरस तर होणारच, आमरस तर व्हायलाच पाहिजे. तेव्हा कला म्हणते की हो, आमरस तर व्हायलाच पाहिजे. आता रजनी म्हणते की बघा बघा, आमरसाचं नाव ऐकल्यानंतर कलाचा चेहरासुद्धा कसा खुलला आहे. तेव्हा कला खूप हसायला लागते. सोहम मात्र समोर असतो, परंतु तो विचारात पडलेला असतो. त्याला नक्की खूप टेन्शन आलेलं असतं. त्याचं जे काही सुरू असतं त्याकडे अजिबात लक्ष नसतं. रजनी कलाला म्हणते की आता ठरले तर मग आमरसाच्या दिवसात आमरसच होणार. तेव्हा कला म्हणते की हो, खरंच खूप मजा येणार आहे. दोघी लगेच तयारीला लागलेल्या असतात. आबांचं लक्ष सोहमकडे जातं. आता आबा सोहमजवळ येतात तेव्हा आबा म्हणतात की अरे शंडेफळ, काय कसला विचार करतोयस? तुला आमरस तर आवडतो ना? तेव्हा सोहम खुश झाल्यासारखं दाखवून म्हणतो की हो आबा, तुम्हाला माहिती आहे ना मला आंबा तर खूप आवडतो. आबा त्याला पुन्हा विचारतात की हे बघ, तुझ्या मनामध्ये जे काही आहे ना ते मला लगेच आत्ताच्या आत्ता सांगून टाक. इतक्यात अनामिका, अनामिकाचे आई वडील यांना घेऊन अद्वैत आलेला असतो. ते दाराजवळच असतात. आता सर्वजण इकडे पाहत असतात. अनामिका सोहमकडे एकटक पाहत असते. तेव्हा अद्वैतच्या हातामध्ये पेढ्यांचा बॉक्स असतो. आता अद्वैत लांबूनच आबांना आवाज देतो. या सगळ्यांना आतमध्ये यायला बोलवतो. अद्वैत पाहुण्यांना घेऊन आलेला बघून सोहमला सुद्धा आनंद होतो. बाकी सर्वांना आनंद झालेला असतो. अद्वैत आबांना म्हणतो की हे बघा आबा, आता कुणाला कशाचीच काळजी करण्याची गरज नाही. सोहमला म्हणतो की सोहम, अरे तू तर टेन्शनच घेऊ नको. तेव्हा अनामिका सोहमकडे पाहत राहते. सोहमच्या चेहऱ्यावरती थोडंही हास्य नसतं, कारण कुठेतरी मनामध्ये त्याचं काजलवरती प्रेम आहे हे त्याला जाणून देत असतं. तो फक्त वरवरचा खुश असण्याचं नाटक करत असतो. काजलने त्याला नकारलेलं असतं. तेव्हा अद्वैत आबा आणि अनामिका या आई वडिलांची ओळख करून देतो. अनामिकाचे जे आई वडील असतात ते आबांना नमस्कार करतात. सोबतच गुरुजींना देखील घेऊन आलेला असतात. अद्वैत सर्व तयारनिशी आलेला असतो. तो गुरुजींना बसायला सांगतो. अनामिकाच्या आईवडिलांना सुद्धा सर्वांची ओळख होते. अनामिका आणि सरोज यांची सुद्धा ओळख करून दिल्यानंतर तो म्हणतो की ही माझी आई सरोज चांदेकर, नैना, राहुल, आत्या या सगळ्यांची तो ओळख करून देतो. परंतु कला आणि रजनी तेथेच उभे असतात. आबा म्हणतात की ही आमच्या घरची सोहमची आई आहे रजनी. असं म्हटल्यानंतर रजनी देखील नमस्कार करते. आबा कलाची ओळख करून देतात की ही आमची नातसून आहे. अद्वैत म्हणतो की अनामिकाचा दादासुद्धा आहे, तो ॲक्च्युली इथे नाही येऊ शकला आज. आजचा दिवस खूप चांगला आहे. मुलाकडचे मुलीकडचे सर्वजण अगदी समोरासमोर आलेला आहे. मी घरी घरून गेलो होतो तेव्हा त्यांच्या घरी मी सोहमच्या लग्नाची सुपारी फोडूनच आलेलो आहे. हे ऐकल्यानंतर सोहमला खूप धक्का बसतो, परंतु बाकीचे सर्वजण अद्वैतचं कौतुक करत असतात. अद्वैतला म्हणतात की अद्वैत, तेव्हा अद्वैत अगदी खुश होतो. सोहम त्याला म्हणतो की अरे दादा, पण अद्वैत म्हणतो की अरे पण नाही आणि बिन नाही, काही नाही, तोंड गोड करा. म्हणून तो सर्वांना पेढे देतो आणि कुणाला कसली काळजी करण्याची गरज नाही आहे. मी हे सगळं अगदी बॅकग्राऊंड चेक करून आलेलो आहे. हे कुटुंब अगदी उत्तम आहे, आपल्याला शोभणार आहे. आणि हे बघा, हे सगळं करून मोठ्या भावाचं कर्तव्य मी पार पाडले आहे. तेव्हा आबा विचारतात की अरे अद्वैत, तू तिकडे कसा काय गेला? तेव्हा अद्वैत सांगायला सुरुवात करतो, अहो आबा, अनामिकाचा जो दादा आहे ना सतीश, तो माझा बॅचमेट आहे. आम्ही कॉलेजमध्ये एकत्र होतो. तो खूप चांगला मुलगा आहे. ऑफकोर्स त्याच्या फॅमिलीकडून आणि ऑफकोर्स त्याच्या फॅमिलीकडूनच हे सर्व चांगले गुण आलेले असेल. तो खूप संस्कारी आहे असं ते म्हणतात. सोहमने मात्र अगदी परफेक्ट अशी फॅमिली निवडली आहे, त्याला शोभेल तशी. बाकीच्या गोष्टी तर मी ठरवलेल्याच आहेत. प्रथेनुसार गुरुजी विचार करून पुढच्या काही दिवसामध्ये लग्न ठरवून टाकूयात. सोहम तर अद्वैतकडे एकटक पाहतच राहतो. अद्वैतला काय करू आणि काय नाही, इतकी घाई का केली असं सोहमच्या मनामध्ये विचार असतात.